नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण ह्या शेतामध्ये आलेलो आहे. जवळजवळ बरेच हार्ड जमीन आहे आणि हे शेतकरी बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर आपण त्यांना विचारणार आहोत की बाबा तुम्ही कुठून आला आणि आता यांना डेमो दाखवत आहे. सगळ्याला डेमो शक्य नाही, परंतु अं, कुठलं आपलं गाव?
मळवाड.
बरं. काय ट्रॅक्टर घेतला का?
ट्रॅक्टर घेतलाय, दोन गाठ ट्रॅक्टर.
नाव सांगा.
बाळगौडा पाटील.
तुमचं
राजेंद्र रुपाल नांदणी.
गाव?
मोळवाड.
तुमचं?
भीमराव शिंदे, मुक्काम पोस्ट अंतरुण पिंपरी, तालुका जिल्हा बीड.
बीडवरून आला. तुम्ही नाव?
काका चौगुले, गुंजेगाव.
म्हणजे गाव हे आपल्या जवळचेच आहेत, पंढरपूरचे मित्र.
वीरसेन चौगुले, गुंजेगाव.
तुमचं नाव?
सौंदाना, बीड.
बीड.
हम्म.
तर मित्रांनो, आता हा डेमो आपण पाहणार आहोत. जवळजवळ ही जमीन कशी वाटते? हार्ड आहे, कशी आहे जमीन?
हार्ड, जमीन हार्ड आहे.
कशी जमीन कशी आहे?
जमीन काय पडीकच आहे.
बरं, कसा चालतोय आता बघूया आपण ट्रॅक्टर. करा चालू. कसं चालतंय, काय वाटतं?
नाही नाही, नंबर एक चालतंय चांगलं. एवढ्या निबर रानामध्ये एवढं जोरात चालतंय म्हणजे ताकद भरपूर आहे त्याला.
मा- अं, शेतकरी बांधवाची पहिली प्रतिक्रिया ही आहे मित्रांनो की एवढ्या निबर रानामध्ये एवढं चालतंय. तर अं, आता आपण असं करूया, अजून त्या बंजर रानामध्ये तीस वर्ष नांगरलं नाही, त्यात चालवून बघूया, चालतंय का?
चालतंय.
ठीक आहे. तर आपण करूया. दत्ता आहे. बरेच शेतकरी म्हणतात की वळायला जागा लागते, तर तुम्हाला या ठिकाणी जाग्याला दुसऱ्या सरीमध्ये आम्ही वळवून दाखवतो. बघा, जाग्याला ट्रॅक्टर या ठिकाणी वळलेला आहे, बरोबर? किती जागा लागते वळायला?
खूप कमी जाग्यामध्ये वळतो ट्रॅक्टर.
बघा, एकदम कमी जागेमध्ये वळतो. फक्त वळ वळवण्याचं तुम्हाला टेक्निक लगेच जमणार नाही, थोडा वेळ. किती जागेत वळतो?
हे लय थोड्या जागेत वळतंय.
बरं, कसं वळतंय?
एका सरी सरीला येत नाही.
बरेच शेतकरी म्हणतात की वळायला जागा लय लागतो. तुमचं
नाही नाही नाही, काय सुद्धा नाही.
ऊस मोडल का?
नाही मोडत.
मित्रांनो, वळायला जागा कमी लागतोय आणि ऊस मोडणार नाही अशा शेतकरी बांधवाचं म्हणणं आहे. ऊस मोडल का?
नाही नाही, ऊस नाही मोडणार.
अशा पद्धतीने फक्त वळवायला टेक्निक लागते.
एक एक घेत काय अडचण येत नाही. एक
तर थोडं आपण आता हार्ड रानात ह्या व्हिडिओ मध्ये चालवून दाखवूया त्यांना. तीस वर्ष बंजर जमीन आहे, त्या ठिकाणी थोडं चालवून दाखवून डेमो संपवू. किती जरी कल्ला तर ट्रॅक्टर पडत नाही. सांगायचा उद्देश काय की अशा पद्धतीनं स्पायरल रोटर आहे आणि हा जी रोटर आहे तो एक नंबर क्वालिटी.